ओम शांती. पंधरा नोव्हेंबर दोन हजार दहाची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे प्रत्येक संकल्प, बोल आणि कर्म मध्ये ब्रह्मा बाबांची नक्कल करा. आज बापदादा मुलांच्या मस्तकावर तीन भाग्याच्या रेषा चमकताना पाहत आहेत. एक आहे बापाद्वारा पालनेचे भाग्य, दुसरे आहे शिक्षक रूपाने शिक्षेचे भाग्य आणि तिसरे आहे सद्गुरूद्वारा वरदानाचे भाग्य. तिन्ही भाग्य चमकताना पाहत आहेत. असे भाग्य कुणाच्याही मस्तकात दिसत नाही. बापदादांनी सगळ्यांनाच सारखेच भाग्य दिले. शिक्षणही एकसारखेच आहे, पालना पण एकसारखीच आहे, वरदानही एकसारखे आहे. आदिरत्न आणि नंतर येणारे सगळ्यांना एकाच मुरलीद्वारा पालना मिळते, शिक्षण मिळते, वरदानही मिळते. पण नंबरवार चमकता चमकणारे भाग्य दिसते. बाबांचे प्रेम सगळ्यांना एकसारखेच मिळते. सगळेच म्हणतात माझा बाबा, अधिकाराने म्हणतात माझा बाबा. माझा बाबा म्हटल्यानेच बाबाचे बनले आणि बाप मुलांचा बनला. हे परमात्म प्रेम फक्त संगमयुगातच प्राप्त होते. देवात्म्यांचे प्राप्त हो देवात्म्यांचे प्रेम प्राप्त होते, पण परमात्म प्रेम फक्त एकच जन्म प्राप्त होते. बाबा म्हणतात वाह बच्चे वाह. बाबा म्हणतात प्रेमामध्ये तर सगळेच पास आहेत, पण स्वपरिवर्तनामध्ये विशेष संस्कार परिवर्तन, स्वभाव परिवर्तन याची गरज आहे. आता स्वपरिवर्तनाची गती खूप तीव्र पाहिजे.
जसे लक्ष हिम्मतचे ठेवले आहे तसेच लक्षणही हिम्मतचेच असायला पाहिजे. लक्ष आहे बाप समान बनायचे आहे. आता लक्ष आणि लक्षण एक करायचे आहे. ब्रह्माबाबांचे अनुकरण करायचे आहे. जे पण संकल्प, बोल, कर्म करायचे ते पहिले ब्रह्माबाबांसारखे आहेत का ते पाहायचे. ब्रह्माबाबांनी सेवेसाठी शरीर दिले, तसेच मुलांनीही तन मन धन तिन्ही अर्पण केले. म्हणजेच शरीर बाबांना सेवेसाठी दिलेले आहे. मग हा जो संस्कार आहे देह अभिमानाचा, देहभानाचा, तो नसायला पाहिजे. देह अभिमान जास्त नुकसान करते, देहभान त्याच्यापेक्षा थोडं कमी आहे. जर दोन्ही देऊन दिले तर स्वतःचं तर राहिलंच नाही ना. तन मन धन बापाचे आहे, माझे नाही. बाबांची प्रत्यक्षता होण्यात स्वभाव संस्कार परिवर्तन झाल्यानेच एकेकाच्या चेहऱ्यात, चलनमध्ये, वागण्यात बाप प्रत्यक्ष होईल. स्वभाव संस्कार परिवर्तन करण्यासाठी शुभ भावना आणि शुभकामना याचे विशेष अटेन्शन ठेवायला पाहिजे. साधारण पुरुषार्थाला तीव्र पुरुषार्थामध्ये परिवर्तन करायचे आहे. बाबांनी पाहिले कुठे कुठे अलबेलापण येतो. असेही म्हणतात, विजय तर आमचा जन्मसिद्ध अधिकारच आहे. सेवेने पुण्य बनत आहे तर चेहऱ्यावर खुशी असायला पाहिजे. बापदादा आदिरत्नांशी बोलत आहेत. पूर्ण यज्ञामध्ये सगळीकडे काय काय करायचे आहे, निर्विघ्न आणि सगळे निर्विकल्प कसे बनणार, हा सगळा प्लॅन बनवायचा आहे. अशी मीटिंग करायला पाहिजे. ओम शांती.